गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या ट्रकवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये 7,88,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोघांविरोधात बासंबा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी Hingoli जिल्ह्यामध्ये कत्तलीसाठी होणारी अवैध गोवंश वाहतूक रोखण्यासाठी प्रभावी कार्यवाही करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीयुत विकास पाटील यांना दिले होते. त्या अनुषंगानं दिनांक आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांचे पथक पोलीस स्टेशन बासंबा हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना एक पांढऱ्या रंगाचं पिकअप MH 22 AA 6161 चार चाकी वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंशाची कत्तलीसाठी जात असल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे यांच्या फिर्यादीवरनं दोघांविरोधामध्ये बासबा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक Hingoli यांनी केली आहे. NTV news Marathi, Hingoli.